शांती
हा.
फक्त थकलो ग.
हा ना, फार चालून चालून फार पाय दुखायला लागले हो.
हा अजून गाव तर लय लांब आहे.
हा ना.
हा थोडं बसते का दर्शक?
हा ना, या इकडं बसू चला बाई.
या दगडा बस चल. हा
काय दिवस आले हो आपले हो.
काय आता सांगूच नको तू, तू सांग मला आणि मी सांगतो तुला. हा बस बस याच्यावर बस.
हा ना.
आता तो मला जीव लावायचा आणि मी तुला जीव लावायचा.
हा बसा बसा.
हा हा
आई आई ग, आई देवा पांडुरंगा उचल रे बाबा लवकर.
लवकर जाऊ दे रे, मला जाऊ दे आधी, तो आधी मला नको ये जगात पाहायला ठेवू ग.
हा नाही नाही, तुम्ही नका जाऊ, मीच जाते आधी.
हा अगं तू गेला मग मा कसं होई शांती? हा मला जाऊ दे अगोदर, तू कशी काय ना चुलीजवळ जाशील, एक भाकर करशील, मी काय करू जाऊन सांग. हा नंतर
आता चुलीजवळ जाऊन भाकर करायला घर असलं पाहिजे ना, तर घरात चूल राहील ना. हं?
अगं कोणाच्याही घरात गेली तरी तू चार लाकडं नेले, शरभर धान्य दळून आणलं, एखाद्या बाईला म्हणली बाई एक भाकर करू का चुलीवर, तरी तू टपके करून आणशील, खाशील पोटाला. तसं मी काय खाणार सांग? हा
नाही पण मला वाटलं नव्हतं आपलं पोर असं वागल म्हणून.
लय घात केला पोरानं आपला, लय घात केला.
एक काम करते का हो?
काय ग?
हं? नाही तर मा भावा का येते का?
अगं आता या वयात कुठं आता आपल्याला तो भाऊ सांभाळेल का? हा जवळ आपल्या मांस होता तवर त्यांना घास घेतला, आता आपल्याजवळ काय आहे का त्याला द्यायला सांग बरं? आपल्याला जर लाख 2 लाख रुपये असते, आपण जर म्हटलं असतं त्याला ए भाऊ धर हे 2 लाख घे, पण आम्हाला शेवट कर म्हातारपणाचा. हां
हा ते बरोबर आहे.
मग कोणी कोणी ना
आता आपलंच आपल्याला काम नाही आलं.
आपल्या रक्ताचं काम आहे ना, आता तू भाऊ आपल्याला सांभाळतील का? आणि मग
हा आणि कोणच्या नाकाने जायचं त्यांच्या दारात?
नको नको कुठं जाती आता, एक करू आपण कोणाच तरी एखादा रूम भेटला तर तिकडे राहू, नाही तर मग एखाद्या आश्रमात जाऊ. मग आता काय करते? हां
कोणत्या जन्माचं एवढं आपण पाप करेल होतं?
काय माहिती झाला तेव्हा लय आनंद झाला आपल्याला. हां बाई लय आनंद मला तितका झाला.
तुम्हाला तर किती आनंद झाला होता मापापेक्षा.
म्हटलं
तुम्ही तर लगेच पेड्याचं बॉक्स घेऊन आले.
पेड्याचं बॉक्स म्हणून नको, पार त्याला शाळा शिकायला काय काय नाना तरे केले असेल म्या, त्याच्याकरता जमीन ओपली शिकायसाठी. हां मग लग्न किती टोलेजन केलं. हां नोकरीला लागायचं आहे म्हणा.
हा ना. हं.
अहो त्यानं घर गाण गाण ठेवायचं नाव केलं ना, आपल्याकडून गोड बोलून सहाय्य घेतल्या मावाल्या.
हं. आता मग आता काही शिक्षण होईल नाही, मी अडाणी गोळा. हा पण तुम्ही पहिली शिकेल होते ना, तुम्हाला कागद वाचता नाही आला का?
अहो पण वाचायला गंज जावा, पण मला दिसेना ना आकडे काय ते कळाना ना.
तुमच्या का डोळ्याचे खासाड झाले का?
मग आता कासड नाही झाले, मग आता काय झाले तू पाहते ना आता, तू हात धरून मी चालू राहिलो, आता काठी धरली हातात. हां
तुम्ही लईच लवकर म्हातारे झाले हो.
आता काय करते मग, आता वयामानाने आता होणारच.
पण मला वनवास आला ना.
आता तुला काय होणार, आता मी आहे ना तुझ्या संग, जोपर्यंत आहे तोपर्यंत राय माझ्या संग.
तुम्हाला सांभाळायची पाळी आली, इकडं पोरांनी धोका दिला. हा
जाऊ दे बाय, त्या पोराचा विचार करू नको, तुला सांगतो. पोर आता आपल्याला आहे ना आहे समजून घ्यायचं, आपल्याला झालाच नाही. हा काय मत आहे?
आता मग तेच समजायला लागलं, आता काय दुसरं काय.
त्यानं काय केलं, ते घर ना दुसऱ्याला ओपून टाकलं. हां तरी तो बिचारा तो तुकाराम महिनाभर थांबला आपल्या करताना. त्याच्या नावचा उतारा निघाला. तो येऊन एक दिवस मला म्हण, बाबराव दादा तुम्ही काही करा म्हण, मला घर खाली करून द्या म्हण. म्हणलं काय आलं भाऊ? ते म्हणा मी घेतलंय म्हणा घर, तुमच्या पोरानं ओपलं म्हणा मला.
अहो तरी तो महिनाभर थांबला, नाही तर दुसरा असताना तर लगेच भांडे बाहेर फेकून दिले असते. हा तरी तो बिचारा म्हणून तुम्ही कुठं एक बारीकसं घर पातावर रा म्हणून महिनाभर त्यांनी ठेवलं. पण आपण घरातून आता निघानाच, मग शेवटी त्यांनी दिलं काढून आपल्याला.
हा ना,
हा पण त्याची काय चूक आहे, सगळी चूक आपल्या पोराची ना.
आपल्या पोराची ना, आता काय करू,
हा मग आपल्या रक्ताचा असून त्यांनी धोका दिला ना.
धोका दिला आपल्याला.
हा मला आता पश्चाताप होऊ राहिला, आता तोंड जोडायची वेळ आली का अशा पोराला जन्म दिला नसता निपुत्रिक राहिले असते ते बरं झालं असतं.
ते उलट चांगलं झालं असतं.
हा मग या अशा घाणी जन्माला घातल्यापेक्षा आहे ना तसं राहिलं ना वांजुट ते बरं.
या आता जगाला तमाशा दाखवायचं काम झालं. तेव्हा तुला म्हणत होता नको वाहू देऊ, पण तू म्हणा अहो वाहू द्या एखादं आपल्याला, वाहू द्या एखादं नाव घेणं. हां
हा बाई तुम्ही नाहीच म्हणत होते, पण मी ऐकलं नाही येडीनी. हा मी म्हणले काय
आता तुला लय व ये हां मुळ का. हां हां वाहू द्याच म्हणा एखादं, वाहू द्याच अहो. हां इष्टिकेला वारसदार होईल म्हणा आपल्याला.
मला का माहिती होतं का या घाण अशी जन्माला येणार आहे म्हणून. हा आणि तो पुढं आपल्याला असा घराबाहेर काढणार आहे म्हणून.
हा नाही बरोबर, नाही असं कोणालाच माहिती नाही रा.
हा आता काय करायचं पण ते ते सांगा ना आता.
आता काय नाही बाई पर्याय आता आपल्याला ना, आता एखाद्या गावात जाऊ, गावात एखाद्या माणसाला विचारू, एखाद्या मंदिरात राहू, नाही तर मग अनाथ आश्रमात जाऊ.
हा
मग आता काय करते? हां
चला मग आता काय.
आता इकडं बसून हे काय होणार आता?
हा
हां कवर आहे आता, त्याच मेथ्या कुटायच्या, बरोबर आहे की नाही? त्यापेक्षा आपला आपला मार्ग चालून घेऊ, कुठंतरी राहून घेऊ. हां एका ठिकाणी राहू, एका ठिकाणी झोपू, जेवण करू, दिलं कोणी वाढून तर खाऊ.
मग काय
हां
आता काय खिशात नाही आनंद बाजीराव म्हणा, आता खिशात एक रुपया नाही आपल्या.
हा ना, रुपये नाही ग आता काय नाही.
हं? कोण आपल्याला खायला घालणार आहे? हं? आता कुठे बी दोन कामं करायला लागतील तेव्हा आपल्याला खायला भेटेल.
तू करशील का काम? मी बसून राहील मग.
म्हणजे तुम्ही बसून राहशाल
आलं तुला काही कामधंदा करायला तर मग जाशील का
आणि मी काय लय तरणी बांडे का? अहो मला बसलं तर उठवत नाही आणि उठलं तर बसवत नाही, पार माय हात पाय जाम झाले.
अगं अगं नुसतं पोरं सांभाळायचं तर काम करशील का नाही कोणाचं आलं तर?
हा करील, पोरं सांभाळायचं बसल्या बसल्याचं करील.
हां 1000-500 रुपये महिना दिला तरी काय माग आहे आपला, काय कोणा खाण्यापिण्याचा विषय सुटेल ना.
हा
हां नुसते पोरं खेळवायचे, तुला काय करायचे? हां चाल चाल मग.
बरं चला मग पाहू कुठं तरी काम. आई आई ग उठवत नाही हो कोण.
प मादर मादर अगं मादर ना शांती अगं.
अहो तुम्हीच मला हात द्या, उठा ना.
फार पायाच्या नाड्या ते झाल्या ग.
आई ग, पार पाय जाय, तुम्ही तर पार जायबंदी झाले.
फार आता मला तर या टेन्शन पाहिजे ना, मी महिन्याचा सोबती नाही राहणार तुला.
असं बोलू नका हो.
मग आता काय करू सांग?
पोरांनी पोर तर गेलं सोडून, तुम्ही सोडून जाऊ नका बरं का मला.
माझ्या डोक्यात लय टेन्शन वाढलं ग, आता काय सांगू.
काय जमाना आला साला. जुनं सारं गेलं बाबा नवं नवं आलं, असं कसं झालं सारं नवीनच आलं, असं कसं झालं सारं नवीनच आलं. दळणाचा टिप घेऊन तुरू तुरू चाल, दळणाचा टिप घेऊन तुरू तुरू चाल, बायको तर नवऱ्याला धमकावून बोल, कारभारी पीठ आज कमी कसं आलं, बायकोच्या पुढं जसा नंदी बैल डुल. जुनं सारं गेलं बाबा नवं नवं आलं, असं कसं झालं सारं नवीनच आलं. जुनं ते सोनं म्हणतात. अरे मी तर म्हणतो हे सोन्याची बिस्किटं समजले तरी चालतील हो. अरे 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 अशी मस्त झोप लागायची या कावला खाली आम्हा नवरा बायकोला. हां, पण काय ते पोरांनी पत्र्याचं शेड आणि ते स्लॅबचा बंगला बांधून ठेवला. घामाचे पन्हाळ चालतात ना राव तिडं, घाम पुसून पुसून डोकं नुसतं जाम होतं. बरं आता हे इकायला जावा तर हे कोणी घेणार नाही ना कवडी मोल.
शांत इकडं माणूस आहे, त्याला विचारू पाहू.
घडेल घाट होता तो मोडून टाकला.
हा चला.
त्याला थप्पी तरी लावून देऊ, आलं गिराईक चांगलं जुन्यातलं तर इकून टाकू याला.
राम राम
राम राम बाबा.
राम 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 म्हणलं.
राम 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 राम. का हो?
तुम्ही याच गावचे आहे का?
हो इथलंच आहे ना. का हो बाबा?
का आम्हाला इथं आश्रम आश्रम आहे का एखादं?
म्हणजे आश्रमात चालले का?
हा, वरजडी.
कुठले आहे तुम्ही? वरझडीवरून आले.
हो,
अच्छा बरं, कोणाकडे चालले इकडे, कुठं चालले
आमचं इकडं कोणीच नाही हो.
आणि मग कुठं चालले इकडं?
आता काय आहे, कथा लय मोठी आहे आमची, तर सांगायला गेला तर लांबत आणि म्हणतो ना पांगत, त्यापेक्षा ना जाकली मोठी 1.25 लाखाची.
बर. हां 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 हां
आता आला आमच्यावर टाईम, नवरा बायको पोर बायको आहे, हो.
बर. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे बायको आहे तुमची? अच्छा अच्छा.
तर काय झालं, पोराने आम्हाला हुसकून दिलं घराच्या बाहेर,
आणि पोरांनी हुसकून दिलं म्हणतात तुम्ही?
घरच ओपन टाकलं डायरेक्ट.
राहत घर विकलं पोरांनी, मग पोरगा त्याची बायको कुठे राहती?
हो, ते कामाला आहे सर्व्हिसला.
अच्छा, आणि मग तुम्ही त्या खेड्यावर राहतात, तो तिकडे शहरात राहतो.
हां हो, नाही नाही, शहरात राहत.
अहो तो कामाला आहे दुबईला.
बरं बरं.
दोघं नवरा बायको तिकडे निघून गेले, आई बापांचा विचार नाही केला. घरदार सगळं वपून टाकलं, शेतीवाडी नाव करून घेतली. आम्हाला खोटा खोटा कागद आणला, आम्हाला म्हण याच्यावर सह्या करा, तुम्हाला तीर्थयात्रेला पाठवायचे, तो फॉर्म भरू राहिलो.
हां हां.
आणि खोट्या सह्या घेतल्या, सगळं विकून टाकलं आणि या बा आम्हाला या अशी तीर्थयात्रा दाखवली.
अहो बाई, पण तुम्ही वाचून तर सह्या करायच्या ना त्याच्यावर.
अहो काका, आम्ही शिकेल नाही सवरेल नाही, काय वाचायचं सांगा बरं.
हां.
आता पोरावर कुणी विश्वास ठेवीतच ना,
पोटचा पोरगा आहे ना, एकच आहे वानकिनीचा.
अरे हा, हे बरोबर आहे.
तेवढा एकच आहे.
नाही बाबा, आजची जनपट आहे ना आत्ताची अशी जन्माला आली रे देवा, लय घटना घडू राहिल्या अशा.
लय अवघड आहे.
आणि घर इकून तुम्हाला काढून दिलं बाहेर.
हा.
अरे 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 हा
का हो? इकडे आश्रम आहे तुमची इकडं?
बाबा, इथं आश्रम नाहीये, तालुक्याच्या ठिकाणी मग आहे आश्रम.
हो का?
हा
मग तुमच्या गावात मंदिर असेल ना?
हा मंदिर आहे.
मग बरं होईल, मग मंदिरात तरी राहतो आम्ही.
मग एक काम करा, जा, तुमची आहे ना इच्छा मंदिरात राहण्याची, जा मंदिर आहे तिथं.
हो. हां.
आणि सप्ताह पण चालू आहे कालपासून तिथं, हरिणाम सप्ताह आहे 7 दिवसाचा.
सप्ताह चालू आहे का? हो का?
हा
मग बरं होईल, मग आमचं तरी सर्व सेवा घडेल.
हा तिडं.
कीर्तन ऐकू आपण, टाळे वाजू.
हा तिडच बसू मग.
हा.
आणि जा मग.
हा येऊ का?
हा हा या, सावकाश जा.
चल.
अरे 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 देवा, पोटच्या पोरणी आईबाप राहत असताना घर विकलं आणि काढून दिलं घराच्या बाहेर. काय जमाना आहे हो. ना आपला मुलगा असा करू, नाही नाही नाही, पण माझा मुलगा बिलकुल नाही. हां, असे सगळे सारखेच राहतात का? नाही, पण अशी वेळ आहे ना दुश्मनावर सुद्धा यायला नको रे देवा. काय त्या बाबाची हाल पाहिली ती बाई. अरे अरे अरे.
हायला काय पोर आहेत आजकालची, दारूच्या नशेत गाडी चालवतात. रस्ता सोडला तिकडं आणि खुशाल या विहिरीत येऊन पडली गाडी. खरे बाबा, अवघड आहे आजकालच्या पोरांचं. कशाला नशा एवढी करायची यांनी तरी. हायला आता ती तर मेलच असणार आहे म्हणा. काय नाही, मी साहेबांना लावलाय फोन, साहेब येतीलच थोड्या वेळात. हे आमची दुटी आहे ना लय बेकार आहे, कधी कुठं जावं लागल ह्याचा तपासच नाही बघा. आता झालं, आपल्याला तर काय करायचंय, आपली दुटी म्हणले आपल्याला दुटी केलीच पाहिजे. साहेब येत नाहीत तोपर्यंत मस्तपैकी इथं बसावं आता. हा. येतील तेव्हा येतील साहेब. एक बरं झालं, बायको म्हणाले काहीतरी खाऊन जा, घरातनं खाऊन बाहेर नाही निघलो तेवढ्या साहेबांचा फोन आला मला. नशीब तेवढं तरी पोटात काहीतरी भेटलं खायला, नाही तर उपाशीच मेला असता गंगाराम इथं आज.
शांते, काय मंदिर तर काय दिसतं ना मला तिथं तर.
हा.
हां, तर कुठं पावा सांग.
हा ना.
हां
हा ना, ते बाबांनी तर सांगितलं आहे म्हण, पण काही दिसा हो कुठं.
हा ना, गावात मंदिर आहे दिसा त्यांच्या.
हा ना.
हां, हे इकडं कोणाला तरी विचारावं लागत आहे परत एकदा.
त्या तिकडं कोणीतरी बसेल आहे बरं का हो. दिसलं का?
टोपी पोलीस आहे वाटतं.
हा पोलिसवानी दिसत आहे ना.
हा
चला बरं जाऊन पाहू.
बरं चला त्यांना विचारू आपण. हां
हा ना.
हायला एक तर माणसं खाली, गाडी त्यांच्यावर. क्रेन एक बोलवली, ते आली म्हणजे पडदिशीन गाडी काढता येईल. गाडी काढून घेतली म्हणजे ते काय माणसं आहेत त्यांना काढता येईल मला. कधीही एक क्रेन येते काय माहिती. याला एक आहे ना, त्या मी विशालला सांगितलं होतं बाबा पडदिशीने क्रेन घेऊन ये, तरी आला नाही.
अय अय अय, तुमचं काय दिवस भरलेत का काय तिकडे निघालाय ते? पहिलीच एकतर गाडी गेली, 4-5 माणसं आहेत त्याच्यात, आता तुम्ही जाताय का दोघं?
खाली विहीर आहे का?
हा मग लय मोठी विहीर आहे.
हा हो विहीरच आहे बाई,
काय
विहीर आहे विहीर.
विहीर आहे खाली. तिकडे कुठं चालले होते? आणि तुमच्या
इकडे या, इकडे या, इकडे
मला दिसत नाही ना.
माग मी चालले, पडले असतो आता दोघे बी.
या, इकडे बसा,
ये इकडे,
बसा खाली.
ये ना इकडे, ये ना इकडे, बस बस.
अय काका बसा इथं खाली तुम्ही.
हा
बसा बसा.
हा बसा, दिसत नाही ना एकतर आपल्याला.
नाही ना.
हा मग बसा शांत.
हा
काय इकडे काय चाललं होतं तुमचं?
अहो काय झालं, बस ना खाली, बस ना
हा बसा बसा तुम्ही इथं बसा.
आई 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 ग,
इकडे ना.
हा
आम्ही ना गावात चाललो होतो.
गावात?
हा मंदिरात.
कशाला गावात चाललाय? मंदिरात?
हा
आणि ह्या वेळेला काय आहे मंदिरात?
आता काय सांगा दादा तुम्हाला, लय मोठा प्रसंग आला आमच्या.
काय झालं?
हो काय सांगावा.
प्रसंग आला?
हा
असा कोणता प्रसंग आला तुमच्यावर?
तर काय म्हणते ना, सांगायला जावं तर पांगत. हा हा असं होतं हो, म्हणून आता काय सांगायचं, आपलंच म्हणते ना ते.
धरलं तर झोंबत.
हा?
आपलेच दात आणि आपलेच वट साहेब, काय विचारित्या पोराने आम्हाला लय दिशा दाखवली.
हा
पोराने दिशा दाखवली?
हा
हा
असं काय केलं पोरानं?
घराच्या बाहेर काढून दिलं आम्हाला.
घराच्या बाहेर काढून दिलं?
हो
एवढी पोराची हिंमत आहे का?
हो मग आता काय करते आता आम्ही, वय म्हातारं झालं आमचं, आणि तो सर्व्हिसला आहे, त्यानं गावातलं घर खोटं सहाय्य घेऊन आमच्याकडून खोटं नाटक करून आणि बरोबर कागदपत्र सहाय्य घेतलं, घर ओपून टाकलं.
हा कुठल्या गावातलं?
हा वरजडी.
वरझडी.
हां
काका नाव काय आहे तुमचं?
बाबूराव आहे,
बाबूराव. तुमचं आडनाव काय?
बाबूराव थापाडे.
बाबूराव थापाडे. तुम्ही काही वर्षापूर्वी गावचे उपसरपंच होते ना?
होतो ना.
आहे ना?
तुम्हाला कस काय माहिती हो दादा?
तुमचं नाव शांता काकू.
हा बरोबर बरोबर.
ते ड्युटी वेळेला असतील ना गावात इलेक्शनला त्यावेळेस.
हा
नाही, ड्युटीवर तर मी आत्ताच लागलोय, 2च वर्ष झाले तुम्हाला.
हा का? हां हां
मग तुम्हाला तुमच्या पोराने घराच्या बाहेर काढलं काय?
हा हा
बाबूराव काका, तुमच्या पोराचं नाव पिणे आहे नाही का?
तुम्हाला कसं काय माहिती?
मला सगळं माहिती आहे.
शांत आहे दादांनी बाबा बरोबर ओळखलं का?
हा हा ना, मा नावही बरोबर सांगितलं.
बाबूराव काका, मला कशाला दादा म्हणताय? तुम्ही मला अजून ओळखलेलं दिसत नाही.
नाही हो नाही.
हो, मी गंगाराम.
रामभाऊचा पोरगा.
तू
हा, ओळखलं का आता?
तू पोलीस झालाय?
हो काका.
बया, म्हणजे ते खालच्या आळीचं ते रामभाऊचं पोर आहे का तू?
हा.
पाय पाहिलं का?
पाय शांत आहे, पाय.
हो काका, तुम्ही माझ्या वडिलांना किती मदत केली होती.
लय मदत करायचो मी लय.
आज माझ्या वडिलांना त्यावेळेस तुम्ही आहे ना मिलमध्ये कामाला लावलं होतं.
लावलं होतं, लावलं होतं.
आमची परिस्थिती लय खराब होती है ना, पण ते तुम्ही माझ्या वडिलांना कामाला लावलं, तिथनं माझ्या वडिलांनी माझं शिक्षण पुढचं सगळं केलं आणि आज मी पोलीस झालोय.
खराब होती, बरोबर. बरोबर बरोबर आहे.
पण काका वाईट वाटलं मला की तुम्ही आज गाव सोडून इकडं मंदिरं शोधताय. मग पिणे आत्ता कुठे?
तो आता दुबईला आहे ना बायकोन तो.
बायकोला घेऊन गेलाय का?
हा हा.
मग गावच्या घराचं काय झालं?
त्याला घर ओपून टाकलं ना हो दुसऱ्याला.
म्हणजे गावचं घर त्यांनी विकलं?
हो, आम्ही राहत होतो दोघं नवरा बायको गावातल्या घरी.
गोड बोलून बोलून आधी घर यांच्याच नाव होतं.
हा.
आमच्याशी गोड बोलला, आम्हाला म्हणत तुम्हाला चारीधामला पाठवायचे, सह्या करा, कागद लिहावा लागतोय.
बर.
आणि आम्ही सह्या केल्या आणि ते घर ओपून टाकलं आणि बायकोला घेऊन दुबईला गेला. आम्हाला दिलं घराबाहेर काढून.
होय, म्हणजे खोटं बोलून तुमच्याकडे सह्या करून घेतल्या आणि तुम्हाला डायरेक्ट ते घर विकलं आणि घराच्या बाहेर काढलं.
हा हा हा.
हरामखोर दुबईला गेलाय का पिण्या?
दुबईला गेला.
आणि मग आता तुम्ही इकडं काय करणार?
आता इकडे असंच आता अनाथ आश्रमात जाऊ म्हटलं, मग राहू तिथंच. मग आता काय करता?
अनाथ आश्रमात राहणार?
हो, मग आता पर्याय नाही ना हो.
हो बाबूराव काका आणि शांता काकू, अहो तुम्ही गावासाठी काय नाही केलं?
हा.
हा आज
लय केलं रे बाबा, लय कष्ट केले आम्ही, पण आमच्या कष्टाचा काय उपयोग नाही झाला. आमच्या पोटी ना पैदास चांगली जन्माला नाही आली.
असं
गंगाराम, अरे तू लहान होता, अख्खा गावातल्या बाय माग यायच्या, पैसा अडका लागल्या मागायला.
हा, आडअडचणीला तुम्ही उभे राहायचे.
हो, कोणाच्या सासू त्याचे भांडणं झाले सर तर मला बोलायला यायच्या मिटवायला, माहिती आहे का? मी एवढं केलं हो गावाकरताना. हां,
नाही काका, तुम्ही काय काळजी करू नका.
पण पोरानं मला चारी धाम दाखवले आता या वयात.
काय गरज नाही तुम्हाला चारधाम फिरायची.
रडू येतं आता काका, काय सांगतो.
काका नका वाईट वाटून घेऊ. कशाला वाईट वाटून घेताय? तुम्हाला तुमच्या मुलाने मस्त हाकलून दिला असेल, घरात घर विकलं असेल, पण आज तुमच्यामुळं मी या वर्दीमध्ये उभा आहे. काय मला तुमचा मुलगा समजा आणि माझ्या घरी राहा तुम्ही इथनं पुढं.
बरोबर.
कसं आहे भाऊ, हे बघ, तुला आहे बायको आहे, तुला आहे पोरं सोर आहे, कुठं बदल आम्ही दोन माणसं तुझ्या घरात भाऊ. तू 2 दिवस सांभाळशील, चार चौथ्या दिवशी मला म्हणशील का तात्या का काकू तुम्ही आता दुसरं का जा, बरोबर आहे की नाही? तुला काल आमच्यावरून त्रास का ग शांत आहे?
अहो ते जाऊ द्या मरू द्या, पण आज स्वतःच्या पोराने आपल्याला घराबाहेर काढलं, त्याला 9 महिने पोटात मी वजं वागवलं, त्याची त्याला कदर राहिली नाही. आणि हे लोकाचं लेकरू, याला आपण कधी काळी मदत केली तरी तो बिचारा म्हणतो तुम्ही जाऊ नका कुठं, माझ्या घरी चला.
त्याने उपकारची जाण धरली.
म्हणजे म्हणजे पा किती फरक राहतो.
हां.
हा
काकू आणि काका, हे काही उपकार नाहीत. एक लक्षात ठेवा, जे तुम्ही माझ्यासाठी केलं आज ती बरं झालं, परमेश्वराने आहे ना ती मला परत देण्याची वेळ आणली. त्या रूपात आज तुमचा मी आईवडिलांसारखा सांभाळ करीन आणि तुम्हाला माझ्या घरी नेऊन ठेवीन मी. तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही. आणि माझी बायका पोरं ती कधी तुम्हाला काय म्हणणार नाही, समजलं का?
नको रे बाबा, तू बोलला ना एवढंच लय झालं आमच्यासाठी.
काकू, तू असा विचार डोक्यात आणू नको.
एक कर ना मग, आम्ही गावात मंदिरात राहतो, फक्त आम्हाला रोज सकाळ संध्याकाळी जेवण दे जा आणून.
हा
का ग शांत आहे?
हा.
हा हा
काका, मी लाख तुम्हाला डबा आणून देईन.
हा
शेवटी माझी बायको पोरं विचारणारच आहेत, तुम्ही हा डबा कोणाला घेऊन जाता?
हा. सांगायचं आपले दोन माणसं आहे म्हणायचं, म्हातारे माणसं आहे, त्याला कोणी देत नाही गावात आपल्या, तर मग मी आपण नेऊन देतोय बा असं.
काका, तुमचं मस्त खरं झालं.
हा हा.
ही माझी बायको आहे ना, ही सुद्धा गरीब घराण्यातले. आज तिला आई वडील नाहीत, काय नाही, तिला सुद्धा आई वडिलांचं प्रेम नाही भेटलं बरं का. अशी मी बायको करून आणली.
हो का?
हां, त्याच्यामुळे ना तुम्ही काय काळजी करू नका, ती तुम्हाला एका शब्दानं बोलणार नाही. तुम्ही बिंदास माझ्याबरोबर घरी चला आणि घरात राहा चांगलं. मीच तुमचा मुलगा आहे असंच समजा.
शांत आहे काय ग?
अहो नका त्यांना काला त्रास द्या त्या बिचाऱ्यांना.
काकू,
भाऊ या बाय, तू बोलला ना तर आमचं मन आहे ना भरून आलं.
का सोपावाने झालं.
आम्हाला दुसरं आम्हाला काही नको. आमचं पोर आहे ना मेलं म्हणून आम्ही समजलं, पण तुलाच आम्ही आमचं पोर समजतो.
हा बस, फक्त आम्ही मेला ना का करा त्याला, फक्त आम्हाला मौतीला येऊन देऊ नको.
हा
हा उचलायला तू राय वाटलंच बुवा आम्हाला.
काका, काका, तुम्ही बोलताय ना, आता तुम्ही मला माझा मुलगा मानला ना, हा, की मी बाबा तुमचा मुलगा आहे, हाय ना?
हा. हा. हो.
हा.
मग तुम्हाला माझ्या मुलाचं ऐकायचं नाही का? माझं ऐकायचं आहे का नाही माझं? मला काय तुमचं ऐकायचं नाही. तुम्ही दोघंही उठायचं आणि माझ्याबरोबर घरी यायचं चालायचं.
हा, दादा अरे ऐक ना गंगा, ऐक ना, कशाला नेतो आम्हाला घरी? हा
तुम्हाला घरी नेलं तर माझं काय कमी होणार आहे?
अरे तुला असं रोज ड्युटी यायचंय परत.
मग उलट बरं झालं, उलट माझ्या बायकोला पण आधार होईल, माझ्या पोरांना आधार होईल. आज आजोबा आजी म्हणून ते तुमच्याबरोबर खेळतील. हा,
अगं मग शांत आहे म्हणतोय तर मग यांचे पोरं सांभाळशील ना तू?
हा.
हां.
हा, मी सांभाळील पोरं, पोरांचं नाही काही, पण लय वाईट वाटतो.
हां.
काय नाही वाईट वाटून घ्यायचं.
दुसऱ्याच्या घरी राहत बरोबर नाही वाटत.
हे बघ, शेवटी तो वरचा बघणार आहे काकू. आज ह्या हाताने केलं ना तर ह्या हाताने फेडावं लागतं.
अहो आपण त्याच्यावर कुठं वाईट संस्कार केले होते का? अहो त्याला आपण एवढं शिकवलं, त्याचं लग्न केलं, त्याला लहानचं मोठं केलं, त्याचं हागमूत काढलं, त्याचं जे नाही ते केलं, आणि आज त्यांनी असे दिवस दाखवले आपल्याला. लय वाईट वाटत तुम्हाला सांगते, दुसऱ्यांचे पोरं पाहून.
नको काकू, रडू नको तू.
आता रडू नको शांती, मी आहे ना.
आणि हे बघ काकू, तुला जे त्या पिण्यानं त्रास दिलाय ना, नाही ना त्या हरामखोराला मी दुबईमधनं इथं आणीन तर नावाचा गंगाराम हवालदार नाव नाही सांगणार.
नाही नाही, आणूच नको गंगाराम. आम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आणायचं नाही त्याला.
काका तुम्हाला भेटायसाठी नाही आणणार मी.
आम्हाला
हरामखोराला आहे ना जेलची खडीच फोडायला लावतो मी.
आम्हाला आहे ना ते मेल्याचं तोंड सुद्धा पाहायची इच्छा नाही.
त्याची सावली पडून देऊ नको आमच्या हो.
नाही काका, मी आहे ना तुम्हाला, मीच तुमचा मुलगा इथनं पुढं असं समजा काय. आणि वाईट वाटून घेऊ नका. आणि कुठल्या मंदिरात जायचंय आणि कशाला अनाथ आश्रमात जायचंय, चला तुम्ही माझ्या बरोबर घरी चला. उठा बरं, उठ काकू, चल चल उठ,
चाल शांती, मग आता काय? हा? चालते ना?
चला मग आता काय.
चल चला उठ काका, तू पण उठ.
चाल मग. चालवत नाही गंगा, काय सांगत.
चल चल घरी चल आता. इथनं पुढं घरीच राहायचं, आराम करायचा, खाऊन पिऊन व्यवस्थित राहायचं. हा, काय वाटलं तर मला सांगायचं बिंदास.
हो.
काय हा चल.
ती करेल काही पण घरातलं काम मला नाही येत.
काय काम करायची गरज नाही काका, बायको आहे माझी सोन्यासारखी घरी काम करायला.
हा ना.
हा तुम्ही निवांत फक्त पोरांकडे लक्ष द्या आणि तुम्ही चांगलं राहा, बाकी काय नको मला. हा चल काका, हळूहळू चल, धर माझा हात, चल काकू.